जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने जो निधी जाहीर केला होता तो अजूनही दिवाळी जवळ आलेली असताना, दिवाळीला 1-2 दिवस राहिले असले तरी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी जमा झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा काहीसा भाग या दरम्यान अतिवृष्टी झाली. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातामध्ये आलेले पिकं वाहून गेले, शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं. शेतकऱ्यांची अपेक्षा होती की सरकारने शेतकऱ्यांची मदत करावी आणि येणारी दिवाळी शेतकऱ्यांना आनंदाने साजरी करण्यात मदत करावी. आता थोडीशी का होईना शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर येते. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 3258 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलाय. शेतकऱ्यांना येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये प्रत्येक नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये हा निधी जमा केला जाणार आहे, अशी बातमी समोर येते. महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यांचं नुकसान झालंय, किती तालुक्यांचं नुकसान झालं आणि किती शेतकरी बाधित झाले याची सर्वांची लिस्ट महाराष्ट्र सरकारने त्यांच्या वेबसाईटवरती प्रकाशित केलेली आहे. तर संपूर्ण आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau यूट्यूब चॅनल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. 1 ते 2 दिवसामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा निधी येणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. आता तुम्हाला खूप सारे व्हिडिओ युट्यूबवरती बघायला मिळतील. काही जण म्हणताय हेक्टरी 10,000 रुपये दिवाळीच्या अगोदर येणारे, काही जण म्हणताय की हेक्टरी 2 हेक्टर पर्यंत मदत होणारी, काही जण म्हणताय 8,500 रुपये प्रति हेक्टरी मिळणारे. तर नेमकी सत्यता काय, संपूर्ण आपण या gr मध्ये बघूया. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा ऑफिशियल gr आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा gr आलेला आहे. कोणत्या जिल्ह्याला किती मदत भेटणार आहे संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. विभाग बघू शकता, 2 हेक्टर पर्यंत मर्यादा देण्यात आलेली आहे इथं आणि 2 हेक्टर पर्यंत ही मदत दिवाळीपूर्वी देण्यात यावी असा gr आलेला आहे. आता नागपूर विभागामध्ये बघू शकता, नागपूरचा किती लोकांना नुकसान भरपाई भेटणार आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या बघू शकता, 1,02,850 शेतकरी बाधित झाले नागपूरमध्ये आणि 112.37 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे नागपूरसाठी. चंद्रपूरसाठी 69.47 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. भंडाऱ्यासाठी 10.48 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. गोंदिया 3.50 कोटी, गडचिरोली 2.68 कोटी. नागपूर विभागामध्ये एकूण 340.90 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. आता अमरावती विभागामध्ये बघू शकता तुम्ही, अकोला आहे, अकोल्यामध्ये बघू शकता 162.95 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. अमरावतीमध्ये 38.5 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. यवतमाळमध्ये 262.08 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. एकूण अमरावतीमध्ये 463.
030 कोटी इतका निधी अमरावतीमध्ये मंजूर झालेला आहे. आता पुणे विभागामध्ये बघा तुम्ही, पुणे विभागामध्ये सातारा आहे, सोलापूर आहे, पुणे आणि सांगली. तर सप्टेंबर 2025 मध्ये साताऱ्यामध्ये 2.49 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. सोलापूरमध्ये 772.36 कोटी इतका निधी सोलापूरमध्ये मंजूर झाला आहे. पुण्यामध्ये 34.43 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. सांगलीमध्ये 142.35 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. पुणे विभागात एकूण 951.63 कोटी इतका निधी पुण्यासाठी मंजूर झालेला आहे. आता नाशिकसाठी बघूया. नाशिकसाठी 317.16 कोटी इतका निधी नाशिकसाठी मंजूर झालेला आहे. नाशिक नंतर धुळे, धुळे बघितलं तर 10.23 कोटी इतका निधी धुळ्यासाठी देण्यात येणार आहे. नंदुरबारमध्ये 0.54 कोटी, जळगाव 299.94 कोटी, 299.94 कोटी इतका निधी आहे. अहिल्यानगरसाठी 846.97 कोटी इतका निधी आहे. नाशिक विभागासाठी सर्वाधिक 1474.84 कोटी इतका निधी नाशिक विभागासाठी सर्वाधिक देण्यात येणार आहे. आता कोकणासाठी बघा, कोकणामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येतं. तर ठाण्यामध्ये 8.38 कोटी इतका निधी देण्यात येणार आहे. पालघरमध्ये 14.42 कोटी, रत्नागिरी 5.09 कोटी, सिंधुदुर्ग 0.083 कोटी. कोकण विभागासाठी एकूण 28.11 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असा gr आलेला आहे. एकूण 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपयाचा gr निघालेला आहे आणि तो मंजूर झालेला आहे. आता हा येणार कधी हा पैसा, हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. 2 हेक्टर पर्यंत ही मदत देण्यात येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं नियम बघू शकता लिहिण्यात आलेला आहे. 2 हेक्टर पर्यंत मर्यादेपर्यंत शेती पिकांना नुकसानीचा खर्च देण्यात येणार आहे. हा किती देण्यात येणार आहे आणि काय देण्यात येणार आहे याचा इथे उल्लेख कुठे दिसत नाहीये तुम्हाला. फक्त एकूण किती रक्कम देण्यात येणार आहे अशी ग्वाही देण्यात आली. काही जण म्हणताय 8500 रुपये हेक्टरी दिवाळी अगोदर देणार आहे, काही जण म्हणताय 10,000 भेटणार आहे. आता किती, आता याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. इथं gr मध्ये कुठल्याही प्रकारे किती देण्यात येणार आहे हे देण्यात आलेलं नाहीये, हे बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच शेतकऱ्यांना हा निधी जमा व्हावा आणि शेतकऱ्यांची दिवाळी थोडीशी का होईना चांगली साजरी व्हावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.